SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. शेतकऱ्यांसाठी वरदायिनी असणाऱ्या उजनी धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आज उजनी धरण प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे. काल संध्याकाळी 6 ते आज सकाळी 6 पर्यंत मागच्या 12 तासात उजनी धरणातील पाणी साठ्यामध्ये 4 TMCची वाढ झाली आहे. उजनी धरणामध्ये सध्या 1,60,000 क्युसेक्स विसर्गाने पाणी येत आहे. धरण आज सकाळी 9 वाजेपर्यंत मृत साठ्यातून जिवंत साठ्यात प्रवेश करणार आहे. यंदा धरणाने वजा 60% एवढी इतिहासातील निच्चांकी पातळी गाठली होती. गेल्या काही दिवसांमध्ये धरणात 33 TMC पेक्षा जास्त पाणी जमा झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सध्या उजनी धरणात उणे 2% पाणीसाठा आहे. आज दुपारपर्यंत धरणातील पाणीसाठा प्लसमध्ये येण्याची शक्यता आहे. सध्या उजनी धरणामध्ये 62.21 TMC इतका पाणीसाठा आहे. पुणे शहर परिसरामध्ये पावसामुळे हाहाकार उडालाय. अनेक भागामध्ये जनजीवन विस्कळीत झालं. पुणे जिल्हा आणि उजनीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ होत आहे. धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यावर्षी उजनी धरणाने वजा 60% इतकी निच्चांकी पातळी गाठल्याने यंदा उजनी धरण भरणार का हा मोठा प्रश्न बळीराजा पुढे होता. मात्र पावसाने साथ दिल्याने अगदी 1 जून पासून उजनी धरणात थोडे थोडे पाणी येण्यास सुरुवात झाली होती. काल सकाळी उजनी धरण वजा 14% इतक्या पातळीमध्ये आहे. आज धरण वजा 2 पातळीवर आहे.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.